अत्यंत गंभीर बातमी आहे. Pimpri Chinchwad शहराच्या वाकड पोलिस स्टेशन समोर होतो आपण. वाकड पोलिस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल एक गंभीर अपघात झालेला आहे. एक खाजगी बस आहे, त्या खाजगी बसने एका व्यक्तीला उडवलेला आहे आणि त्यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ज्यांचा मृत्यू झालेला आहे ते नातेवाईक रात्री दोन पासून या ठिकाणी आहेत, परंतु त्यांची तक्रार किंवा त्यांची एफ आय आर दाखल करून घेतलेली नाही. उलट एफ आय आर कॉपी माझ्याकडे आता मी पाहिली, ती F I R number check केला तर ज्याचा मृत्यू झालाय त्याच्या विरोधात ती एफ आय आर दाखल केलेली आहे. यामध्ये कुठल्या तरी धनदांडग्यांचा दबाव आहे का, ट्रॅव्हल एजन्सी जी कंपनी आहे त्यांच्या मालकांचा दबाव आहे का, का राजकीय दबावापोटी ज्याचा मृत्यू झालाय दुर्दैवी त्याच्यावरतीच, अपघातामध्ये ज्याचा मृत्यू झाला त्याच्यावरतीच एफ आय आर दाखल केलेली आहे. परंतु ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या पत्नी आणि नातेवाईक रात्रीपासून इथं वाकड पोलीस स्टेशनच्या समोर बसून आहेत, थांबलेले आहेत, तरी देखील अजूनही एफ आय आर दाखल केलेली नाही. आता सध्या पोलिसांच्या म्हणण्यानुसार इथले सिनियर पी आय माळी साहेब त्यांच्याशी माझी चर्चा झाली, ते म्हणले त्यांची देखील आम्ही एफ आय आर दाखल करून घेऊ. त्यांना विचारलं की संबंधित अपघाताचे C C T V footage किंवा संबंधित जे जे पडताळणी आहे तुमच्या लोकांनी केलेली आहे का, त्यामध्ये काय दिसतंय त्यानुसार तुम्ही योग्य ती कारवाई करावी, अशी नातेवाईकांची मागणी आहे. पण नातेवाईकाचं म्हणणं आहे, त्यांनी असा दावा केलेला आहे की हा अपघात जी खाजगी बस आहे त्या खाजगी बस चालक आणि एक दुचाकी यांच्या चुकीमुळं एक दुर्दैवी सामान्य नागरिकाचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात त्यांचे नाते नातेवाईक या ठिकाणी आक्रोश करतायत. खूपच दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ज्यांचा त्या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्यांच्या पत्नी रडत आलेल्या आहेत. खरं हे दुःखाची घटना आहे. अशा वेळी त्यांच्याशी बोलणं सुद्धा योग्य ठरणार नाही, पण परिस्थितीच अशी आहे की गेली दोन दिवस किंवा दीड दिवस उलटून गेला, जर दाखल गुन्हा होत नसेल तर न्याय कुणाकडे मागायचा? ताई रडू नका, खरंच दुःखद घटना झाली, दुःख सगळ्यांनाच आहे त्याचं. तुमचा गुन्हा दाखल करून घेतला का होता का काल?
नाही, कालपासून माझ्या नवऱ्याची बॉडी तिथेच ठेवली. दोन दिवस झाले, शासन मला न्याय देत नाही आणि माझी केस सुद्धा घेत नाही. एफ आय आर दर्ज करून लवकरात लवकर ऍक्शन घेऊन त्याला ट्रॅव्हल्स वाल्यांना पण चिरडलं गेलंय, त्याला त्याला लवकरात लवकर न्याय द्या आणि त्या लोकांना सांगा आमची एफ आय आर दर्ज करून घ्यायला. आणि
ताईंचं दुःख ताईंचं दुःख समजू शकतो, कारण जास्त बोलणं पण या ठिकाणी योग्य नाही ठरणार. ते दुःखामध्ये आहेत. कालपासून जर या इथं बसून आहेत तर का प्रशासनाने, Police प्रशासनाने गुन्हा दाखल करून घेतलेला नसेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे का, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय.
तर काल सकाळी साधारण पावणे बारावा बारा सव्वा बाराच्या दरम्यान काळेवाडी फाटा येथे अविनाश गायकवाड यांचा दुर्दैवी ट्रॅव्हल्स खाली दुचाकीवर जात असताना मृ- मृत्यू झालेला आहे. आणि ह्या अपघाताला जवळजवळ आता चोवीस तास होऊन गेलेले आहेत आणि या चोवीस तास होऊन सुद्धा वाकड पोलीस स्टेशनला ह्याची तक्रार दाखल झाली नाही असे आमच्याकडे कार्यकर्त्याकडून फोन आले.
आणि चोवीस तास जर प्रेताची विटंबना होत असेल तर ह्या कुणाचा दबाव आहे का? आणि जर गरीबाला न्याय मिळत नसेल, मेल्यावर जर न्याय मिळत नसेल, यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आणि मी अखिल भारतीय जनता दलाचा अध्यक्ष या नात्यानं मी येऊन साहेबांशी चर्चा केली आणि लगेच एक दुसरी घटना या हद्दीत घडलेली आहे, फाशी घेतलेली. त्यासाठी अर्ज घेणारी टीम तिकडी पंचनाम्याला गेली, कारण हे प्रेत चोवीस तास होऊन गेल्यानंतर ह्याची विटंबना होत चाललेला आहे, वेळ वाढत चाललेला आहे आणि ही आत्ता घडलेली घटना आहे, त्याला वेळ आहे. ते तात्पुरतं नगदी झालेलं त्याच्याकडे Police धावून जातात आणि हे इतका वेळ झाला तर याच्यासाठी दुर्लक्ष होतंय. खरं म्हणजे हे दुर्दैवी घटना आणि दुर्दैवी समाजावर आलेले संकट हे निवारण करण्यासाठी कुठं सरकार दरबारी कुठं तरी आम्हाला जागा आहे का, याची फार मोठी शंका आम्हाला वाटते.
या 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 अपघातामध्ये ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्यांचा अंत्यविधी झालाय का?
अजून अंत्यविधी झालेला नाही, त्यांचं पीएम पीएम केलेलं आहे, त्या पीएम साठी कुणा केलेलं नाही का, अजून पीएम झालेलं नाही.
अजून नाही झाला.
मग आता मला सांगा हा कार्यक्रम कधी गुंडाळणार, म्हणजे किती दिवस हा कार्यक्रम चालणार, याची फार मोठी अडचण.
त्यांचे त्यांचे नातेवाईक आपल्या सोबत आहेत. काय पोलिसांनी तुम्हाला सहकार्य केलंय की नाही, काय भावना आहे?
नाही, पोलिसांनी सहकार्य नाही केलं.
पुढे पुढे
कालपासनं, काल बारा वाजल्यापासून Police चौकीला आहे. पी एस I Bansode साहेब म्हणून होते, ते फक्त आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. आमचा गुन्हा दाखल ते करून घेतलेले नाही आहेत. त्यांना किती वेळा वारंवार विनंती केली, साहेब आमचा गुन्हा दाखल करा, आम्हाला गुन्हा ट्रॅव्हल्सवाले गुन्हा दाखल करायचे. त्यांना किती वेळा म्हणलं तर ते आमचा गुन्हा दाखल करून घेतला नाहीये.
तुम्ही सिनियर पी आय माळी साहेबांशी बोललात का?
माळे साहेबांशी बोललो, माळे साहेब नाही बोललो ना, माळे साहेबांशी बोललो. माळे साहेब बोललो तुम्ही पी एस आय साहेबांना बोला, पी एस आय साहेबांना बोला, ते तुमची केस हँडल करतील. रात
नाही, संबंधित ठिकाणी कालपासून आतापर्यंत तुम्ही इथं आहात. सिनियर पी आय माळी साहेब तुम्हाला प्रत्यक्ष भेटले का?
नाही भेटले.
काय त्यांनी काय उत्तर काय दिलं?
रात्री दोन रात्री दोन वाजता पी एस आय भेटले. आता पाटील साहेबा पाटील साहेबातून भेटून आम्ही जे काय ते आता प्रोसेस केलेले. काल बारा वाजल्यापासून तर आतापर्यंत काही झालं नव्हतं. आता पाटील साहेबाला भेटून सगळे आमचे कार्यकर्ते सगळे एकत्र आल्यानंतर ते आता कुठेतरी म्हणतात की ठीक आहे, आम्ही केस नोंदवू.
केस नोंदू म्हणतात, पण काल जो दुर्दैवी अपघात झाला त्यामध्ये प्रथम दर्शनी चुकी कोणाची दिसते?
ट्रॅव्हल्सवाल्याची चुकी आहे. व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की ट्रॅव्हल्सवाल्याने आमच्या साडूभाऊला दाबलेला आहे. दाबल्यामुळे तो त्याचा दरवाजा लागलेला आहे हँडीला, गाडीच्या हँडीला, गाडी पुढं आणि आमचा साडूभाऊ टायराखाली आलेला आहे.
मग हा ही उलटी केस कसं काय दाखल झाली? ज्याचा दुर्दैवी अपघातात मृत्यू झालाय त्याच्यावरच केस कसं काय दाखल झाली?
आम्ही आम्ही शासनाला तेच विचारतोय की बाबा तुम्ही आमचा आमचा गुन्हा का दाखल केला नाहीये, तुम्ही त्यांचा गुन्हा का घेतला, कशामुळे घेतला? आम्ही तेच त्यांना वारंवार तेच विचारतोय, ते आम्हाला उत्तर देतच नाहीत. उत्तर द्यायला टाळाटाळी करतात.
याच्यामध्ये काही राजकीय दबाव किंवा काही धनदांडग्या धनदांडग्या व्यक्तींचा काही आर्थिक दबाव असल्यामुळे होऊ शकतं.
असू शकतो असू शकतो असू शकतो शंभर टक्के असं म्हणावं लागेल की असू शकतो, कारण की ते आम्हाला रिस्पॉन्स देतच नाहीत कालपासून.
आता तुमचं म्हणणं काय?
आता आमचं म्हणणं आहे की ट्रॅव्हल्सवाले गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि आम्हाला जे आहे ते न्याय भेटला पाहिजे.
दादा दादा तुम्ही काय सांगाल?
न्याय मी भेटलाच पाहिजे.
मी पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष आहे, पिंप माननीय आपले सचिन भाऊ साठे यांचे ए बी एस क्रांती फोर्स मनोज बाबुराव गायकवाड. मला सकाळी अमोल सौदेकरांचा फोन आला साडेआठ वाजता की तुमच्या समाजावरती अत्याचार झालेला आहे, तुम्ही जाऊन या. मी ज्यावेळेस मी इथं आलो, मी संतोष भाऊशी भेटलो. संतोष भाऊने म्हणले कोणी केस घ्यायला तयार नाही. मी पाटील साहेबाला जाऊन भेटलो. पाटील साहेबांनी म्हणले मला दहा मिनिटं द्या, मी तुमच्या केसवरती काही मी करू शकतो, मला काही माहीत नाही. आणि इथले जे ज्येष्ठ होते की त्यांनी काय सांगितलं की आम्हाला काही माहीत नाही आहे. माहिती नाही म्हणजे प्रशासन काय करतोय आमच्या समाजावरती. ज्या वेळेस आमचे लोक इथं येतात, रात्री दोन दोन वाजते वाजता इथं बसलेले होते, पण तुम्ही इथल्या पोलिसला काही माहीत नाही का की आमचे एवढे लोक दोन वाजेपर्यंत तुम्ही टाळताय की लोक सगळे बाहेर काढताय, इथं काय करताय. मी ज्यावेळेस पाटील साहेबांशी बोललो, पाटील साहेबांनी म्हणले तुमचे दहा मिनिटं तुमच्या केसची मी निकाल लावतो.
निकाल लावतो,
त्यावेळेस हे हे सगळे प्रशासन आता त्यांनी हाती घेतले. मी ज्यावेळेस पाटील साहेबांशी बोलले, मी सचिन भाऊ साठे यांच्याशी बोललो, चर्चा केलो, सचिन भाऊ साठेने म्हणले मी डायरेक्ट मी फोन करतो वरती, त्यावेळेस तुम्ही करा, जर नाही केले तर पुन्हा आंदोलन करा.
आता पोलिसांनी तुम्हाला काय आश्वासन दिले नेमकं?
त्यांनी म्हणले की आम्ही गुन्हा दाखल करतो.
गुन्हा दाखल करून घेतो,
माझं म्हणणं एकच आहे की गाडीवाल्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्या ड्रायव्हरवरती ड्रायव्हर आतमध्ये झाला गेला पाहिजे, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आपण पाहिलं की या ठिकाणी नातेवाईकांची देखील संतप्त प्रतिक्रिया आहे. त्याचबरोबर विविध संस्था आणि संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलिसांनी कालपासून जो गुन्हा दाखल केलेला नव्हता तो आत्ता गुन्हा दाखल करायला घेतलेला आहे. उपलब्ध माहिती कार्यकर्ते आणि नातेवाईकांनी माहिती दिल्याप्रमाणे काल दुपारी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. कालपासून कालपासून या ठिकाणी नातेवाईकांची आता त्यांचा मृत्यू झाला, त्यांच्या पत्नी आतमध्ये थांबलेल्या आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता चालू केलेली आहे. काल दुपारपासून रात्रीपासून रात्री दोन दोन वाजेपर्यंत इथं ते नातेवाईक आणि कार्यकर्ते थांबले होते, तरीही गुन्हा दाखल केला नव्हता. ही खूपच दुर्दैवी आणि खूपच संशयास्पद बाब आहे.
अ, आज रोजी वाकड पोलिस स्टेशन अ, हद अ, अ, हद्दीमध्ये अ, एक अ, आपला गायकवाड म्हणून यांच्या अ, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्या मृत्यूची नोंद करण्यासाठी आम्ही रात्री बारा एक वाजता सामाजिक कार्यकर्ते सुरज घोडके यांनी मला फोन केला होता. त्या निमित्त त्या फोनवर मी लगेच चौकीमध्ये हजर झाल्यानंतर मी अ, वरिष्ठ जे काही आयोग होते या चौक याचे बनसोडे सर यांना फोनवरती माझं बोलणं झालं होतं की तुम्ही यांच्यावरती गुन्हा दाखल एवढा वेळ कसा काय लागते गुन्हा दाखल करण्यासाठी, तर त्यांनी मला डायरेक्ट उडवाउडवीचे उत्तर दिलेले आहेत. मी एक अ, पक्षाचा संघटक, पिंपरी चिंचवड वंचित बहुजन आघाडीचा पिंपरी चिंचवड संघटक या नात्याने त्यांच्यावरती आदरपूर्वक बोलत असतो की सर, हे घटना घडून आता चोवीस तास झालेले आहेत, चोवीस तास झाल्यानंतर तुम्ही उलट मयत व्यक्तीवरती गुन्हा दाखल केलेला आहे, तर हे कुठेतरी आपल्या Police प्रशासनाचे गालबोट लागण्यासारखं आणि Police पर पोलीसचं नाव हे कुठेतरी खराब होईल या उद्देशाने तुम्ही हा गुन्हा जे काही चालक, गाडीचे चालक किंवा मालक असतील त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी विनंती केली, तरी सुद्धा त्यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केलेला नाही. आता आम्ही हा रितसर अर्ज घेऊन Police स्टेशनमध्ये आलेलो आहे. आता पुढे माननीय Police निरीक्षक साहेब माळी साहेब येतील, हा अर्ज घेतील, याच्यावर कुठल्या प्रकारे गुन्हा दाखल होते ते आम्ही बघून पुढचे अ, नियोजन करणार आहे.
हा जर गुन्हा दाखल करून घेतला ना, आता पोलिसांनी सांगितलं की आम्ही गुन्हा दाखल करून घेतोय, जर का व्यवस्थित आणि ज्यांची चुकी आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई नाही झाली तर सीपीकडे तुम्ही अर्ज विनंती करणार आहात का पुढे गृहमंत्र्यापर्यंत जाणार आहात?
जोपर्यंत या प्रकरणामध्ये चालक आणि मालकावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मयत व्यक्ती हा आम्ही आमच्या ताब्यात घेणार नाही, ही आमची कठोर भूमिका राहील, हे Police प्रशासनाला या मीडिया मार्फत आम्ही सांगतो.
बारा वाजल्यापासून आम्ही त्यांना आग्रह करतोय, साहेब आमची केस नोंदवा, ते आमची केस घेत नाही.
केस नाही, कशावर केस करता तुम्ही?
थांबा जरा एक मिनिट, मी बोलतोय साहेब, मला सांगा आम्ही आम्ही काय म्हणतोय साहेब, गुन्हा दाखल ट्रॅव्हल्सवाल्यावर करा, गुन्हा दाखल तुम्ही त्याच्यावर का करत नाहीये ह्याचं कारण सांगा ना मला. तुम्ही डायरेक्ट दोषी आम्हाला का ठरवताय? ती पाच सेकंदाच्या व्हिडिओवरनं तुम्ही डायरेक्ट आम्हाला दोषी ठरवताय की तुमच्या माणसाची चुकी, आमच्या माणसाची चुकी शंभर टक्के नाहीच आहे, आम्ही म्हणतोय ना साहेब. एक अँगल व्हिडिओवरून तुम्ही सिद्ध करू शकता का की आमच्या माणसाची चुकी आहे? ते व्हिडिओ तुम्ही बघताय ना, आणखी परत व्यवस्थित बघा. ट्रॅव्हल्स वाल्याने धक्का दिलेला आहे आमच्या माणसाला, तो माणूस काय गाडी पुढं आणि तो टायराखाली झाला साहेब.
माणसाचा मृत्यू झाला, ह्याच्यावरती ऍक्शन झाली पाहिजे. आपलं प्रशासन कशासाठी बसलेलं आहे, Police कशासाठी बसलेलं आहे? मला हे सांगा.
तुम्ही तुम्ही पुढच्याची केस दाखल केलाय, एफ आय आर दाखल केलाय आमच्या विरोधात, पण आमचे का दाखल करत नाहीये?
क्लिअर केलं पाहिजे का नाही?
बघा ना त्याचे खाली आहे त्याचे एफ I R.
Photo काढलेत की
ट्रॅव्हल्स वाले, ट्रॅव्हल्स वाले आमच्यावर गुन्हा दाखल केला, त्याचा तुम्ही गुन्हा दाखल करून घेऊ शकता. हो,
साहेबांनी काल सांगितले की तुमचं काम करतोय, पण त्यांची फिर्याद लिहून घेतली, आमचं काहीच उल्लेख नाही.
तुम्ही सगळ्यांचा व्हिडिओ काढायचा असतो सोशल मीडियावर टाकता ना तुम्ही.
ऐका ना, ते एफ I R फाडत होते ना, आम्हाला म्हणत होते की तुमचंच काम चालू आहे.
आणि तिथं आमच्यावर दबाव
त्यांची नोंदवली.
साडेबारा एक सकाळ हो, दिवसभर फक्त पी I साहेबांनी आम्हाला, sorry P S I Bansode P S I साहेबांनी आम्हाला उडवडीची उत्तर दिलेले आहेत.
रात्री दिवसा.
कुठलाही आम्ही म्हणलो साहेब गुन्हा दाखल करा, हा तुमचंच काम चालू आहे. बारा ते रात सकाळचे बारा ते रात्री बारा वाजेपर्यंत नुसता गुन्हा दाखल केला का आमच्यावर? काय केलं? आमचं काहीच नाहीये. आमचं सुद्धा सही कुठं घेतली पण नाही, आमचं कुठं अर्ज पण नाहीये, जबाब नाही, काहीच नाही.
जबाब नाही,
रात्री चार वाजेपर्यंत लोक इथं जर
आमच्यावरच आमच्यावरच प्रेशर टाकतात की तुम्ही पीएम रिपोर्टवर सही करा आणि पीएम करून घ्या. का का करून घ्या?
पीएम नाही केलं अजून.
नाही.
दवाखान्यात देखील आमचे सही कुणाचे नाही की डायरेक्ट पोस्टमार्टमला बाडी पाठवली.
जोपर्यंत हा निकाल लागणार तोपर्यंत आम्ही पोस्टमार्टम करणार.
नातेवाईक नाही ते बाडी पोस्टमार्टमला गेली कशी?
ते नातेवाईक हजर नाहीत म्हणून
नातेवाईक
अहो, नातेवाईक एक तासामध्ये हजर नाहीत कसं नातेवाईक?
ते म्हणतायत
आम्ही गरीब लोक आहे.
हा?
सगळे आम्ही गरीब तुम्ही जर आमच्यावर प्रेशर आले की आम्ही भेणारे माणसं आहे.
कळविले आम्हाला एक वाजता.
मग काल आमच्यासोबत हीच केलेलं आहे.
प्रेशरची काही गरज नाहीये. ते कोण नातेवाईक आहे त्यांचे मैताचे?
आम्हीच
हे का आम्ही सगळे मैताचे नातेवाईक हो, आहे ना,
नाही नाही मुलगा
भाऊ आहे,
भाऊ आहे.
तुम्ही?
मी भाऊ आहे.
बरं, तुमचा सारखा भाऊ होता का तो?
हो, सख्खा भाऊ.
तो मोठा आहे त्याच्यापेक्षा.
मोठा आहे तो बारका.
हा, बार.
माझा भाचा आहे,
बरं,
आता माझा सकाळ साडू आहे.
जावाई आहे.
ठीक आहे, मी बोलून घेतो सिनियर साहेबांशी आणि बनसोडे साहेबांशी आणि तुम्हाला काय ते सांगतो. तुम्ही थांबा खाली पाच मिनिटं, एक दहा मिनिटं थांबा,
साहेब आम्ही थांबणार, आम्ही दहा मिनिटं नाही, आम्ही अर्धा तास थांबणार. आम्हाला याच्यावरती काय बनसोडे साहेबांचं उडाउडीचे उत्तर हे प्रत्येक आमच्या लोकांना उडाउडीचे जर उत्तर देत असतील तर
दहा मिनिटं दहा मिनिटं थांबा.
काल बारा वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत
आमच्या ह्या लोकांचं काय होणार? काल बारापासून ते आज बारा वाजले, उडाउडीचे आतापर्यंत उत्तर आहे.
उडाउडीची उत्तर
ज्यावेळेस आम्ही वरपर्यंत जातो त्यावेळेस आमची केस घेता का तुम्ही? हा, आतापर्यंत काय नाही झालं. तुम्ही छोटीशी आता आज फास घेतली म्हणून तुम्ही तिथं घेतली, पण आमची तिथं धावून गेले, पण आमची केस घ्यायला काय झालं होतं?
धावून पळत धावून गेलं.
हा, की आमचे पेपर याच्यापर्यंत त्यांनी थांबले नाही की तिथे केस घ्यायला गेले, याच्यावरती गुन्हा दाखल झाली पाहिजे. इने साहेब,
काल तुम्ही समजा दुपारी बारा वाजेपासून कोणी रात्री दोन वाजेपर्यंत होतं आणि आता साधारणतः परत दुपार होती, बारा वाजता आले असतील बहुतेक. सिनियर पी आय माळी साहेब इथं तुम्हाला का नाही भेटले?
माझी नाही संतोष भाऊंशी भेट झालेली आहे, मी त्यांच्याशी बोललो नाहीये. मी डायरेक्ट पाटील साहेबांशी भेटलो. पाटील साहेबांनी म्हणले की मी गुन्हा तुमची तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल करू.
या ठिकाणी पाहतोय आपण की काल दुपारी ते आत्ता दुपारी, म्हणजे कालपासून आतापर्यंत सातत्यानं हे फॉलोअप घेत आहेत, गुन्हा दाखल व्हावा म्हणून. त्यांनी सांगितलं की अधिकाऱ्यांनी उडाउडीची उत्तरं दिलेली आहेत. सिनियर पी आय जे आहेत माळी साहेब कालपासून आजपर्यंत Police स्टेशनमध्ये नाहीत असं सध्या तरी चित्र दिसतंय. आणि त्यांच्या निगराणीखाली किंवा त्यांच्या सुपरविजन खाली जर का हा प्रकार घडत असेल तर ही खूपच गांभीर्याची बाब आहे. Sangava न्यूजसाठी विनय सोनवणे, वाकड.